Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
आदर्श अमृततुल्य चहाच्या अडुसष्टाव्या शाखेचा शानदार शुभारंभ. मराठी पाऊल पडते पुढे. आजची युवा पिढी नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय बरा. याच व्यवसायातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून बेरोजगारांना हाताला मिळणारे काम हे आपल्या स्वतःच्या व्यवसायातून देता येते. याच जाणीवेतून प्रतीक विजय आरणे यांनी चहा नाशिकचा आदर्श महाराष्ट्राचा आदर्श अमृततुल्य चहाच्या अडुसष्टाव्या शाखेचं उद्घाटन शॉप क्रमांक दहा, आशीर्वाद कॉम्प्लेक्स, जिल्हा परिषद भवन समोर, नाशिक येथे नुकतेच सुरू केले. या शुभारंभ प्रसंगी नाशिक जिल्ह्याचे माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेना जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे भोर, टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत राजेश काळे आणि आदर्श उद्योग समूहाच्या संचालिका सौ सुनीताताई गुलाबराव चव्हाण, आदर्श अमृततुल्य चहाचे संस्थापक ओंकार चव्हाण, वारुडगावचे सरपंच सदानंद नवले, नाशिक शहर युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश जे पालकर, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष आहेर, माजी अध्यक्ष नयन शेजवळ आणि निमंत्रक विजय जगन्नाथ आरणे यांच्यासह आरणे मित्र परिवारातील शुभचिंतक चहा नाशिकचा आदर्श महाराष्ट्राचा आदर्श अमृततुल्य या अडुसष्ट शाखेला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
करण आणि निश्चित आज जवळजवळ अतिशय कमी कालावधीमध्ये ही अडुसष्टावी शाखा या ठिकाणी सुरू होती. म्हणजे एखादी संकल्पना आपल्याला मराठी माणूस म्हणून एखादी संकल्पना आपण व्यवसायामध्ये जर आपण पुढाकार घेतला तर आपण किती पुढं नेऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ओंकारने या ठिकाणी सर्वांसमोर ठेवलेलं आहे. आणि या माध्यमातून जवळजवळ अडुसष्ट युवकांना देखील रोजगार मिळाला आहे, त्यांचे परिवार त्यांचा उदरनिर्वाह त्या माध्यमातून त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून मी पुन्हा ओंकारचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करत का आज या लोकेशन, आता जर आपण लोकेशन बघितलं तर जिल्हा परिषद समोर आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी, सर्व नागरिक अनेक कामांसाठी या ठिकाणी येत असतात. अतिशय रहदारीचा देखील हा रस्ता आहे आणि म्हणून अतिशय योग्य ठिकाणी आणि स्वाद म्हटल्यानंतर आज जर अडुसष्टावी शाखा आहे म्हटल्यावरती मला असं वाटतं का अनेकांना त्या संदर्भामध्ये उत्सुकता आहे की आपण या.
च्या शाखेच्या शुभारंभ प्रसंगी आपण सर्वजण आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित झालात, त्याबद्दल कार्यसम्राट खासदार हेमंतआप्पा गोडसे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे भोर, टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ काळे, आमचे सहकारी व शिवसेनेच्या युवा सेनेचे जिल्हा प्रमुख व सरपंच सारूळ सदानंद भाऊ नवले व सर्व मित्रपरिवार व सर्व प्रतिष्ठित मंडळी, माता भगिनी सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्यात. त्यानिमित्ताने आदर्श अमृततुल्य व आदर्श उद्योग समूहाचा अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात विस्तार होत राहील. धन्यवाद.
आदर्श अमृततुल्य या जिल्हा परिषद समोरील शाखेचा आज या ठिकाणी शुभारंभ होतोय. मला असं वाटतं का ही जवळजवळ अडुसष्टावी शाखा ओमकार चव्हाण आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज सुरू होते. मला असं वाटतं का निश्चित कुठल्याही व्यवसायाला खरं तर एखादा मराठी माणूस कुठं काम करतोय आणि व्यवसाय करतो हा देखील एक चांगला आदर्श या माध्यमातून ओमकार चव्हाण यांनी दाखवून दिलेला आहे. त्याचबरोबर इतक्या शाखा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्याकडे जाते आहे, त्यामध्ये देखील निश्चित चांगला असा स्वाद या ठिकाणी मिळतो. लोकेशन देखील अतिशय उत्कृष्ट ठिकाणी एका समोरच जिल्हा परिषद आहे. संपूर्ण ग्रामीण भागातील नागरिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी येत असतात आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित खात्री आहे का स्वादही देखील चांगला आहे आणि ग्राहक देखील आपल्याला सातत्याने ठिकाणी मिळणार आहेत आणि म्हणून निश्चित त्याला यश लाभेल अशा शुभेच्छा ओमकार चव्हाण आणि जे या शाखेचे संचालक येते यांना मी देतो. धन्यवाद.
आज गणेश चतुर्थी या शुभमुहूर्तावरती नाशिक येथील जिल्हा परिषद भवनच्या समोर आदर्श अमृततुल्य चहाची नवीन शाखेचा शुभारंभ हा मोठ्या उत्साहामध्ये नाशिकचे माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे, उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे भोर, युवा सेना जिल्हा प्रमुख सदानंद अण्णा नवले, सरपंच सारूळ, त्याचप्रमाणे रुपेशजी पालकर, टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ काळे या सर्वांच्या शुभ हस्ते या नवीन दालनाचा शुभारंभ आज झालेला आहे. या आदर्श अमृततुल्य चहाच्या या नूतन शाखेच्या माध्यमातून जिल्हा परिषदे म्हटली की ग्रामीण भागातील सर्व जो काही गावगाडा असतो तो ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातूनच हाकला जातो. जिल्हा परिषद म्हणजे सर्व ग्रामीण भागाची तिजोरी आणि ह्या जिल्हा परिषदेमध्ये आमच्या ग्रामीण भागातील सर्व माता भगिनी, वडीलधारी व्यक्ती कामानिमित्त येत असतात. तर अशा ठिकाणी एक चांगला चहाचा कुठलाही ऑप्शन या ठिकाणी उप उपलब्ध नव्हता. तर ही गोष्ट आमच्या यावेळेस लक्षात आली. तर त्या दिवसापासून आम्ही ह्या ठिकाणी व्यवसायाकरता ठिकाण शोधत होतो. एक महिनाभरापूर्वी आम्हाला हे ठिकाण भेटलं. त्यानंतर आम्ही इथे काम सुरू केलं आणि आज ह्या नूतन शाखेचा शुभारंभ होत आहे. मी ह्या शुभारंभ प्रसंगी आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम मराठी उद्योजकांना व जे होऊ घातलेल्या उद्योजकांना एक आवाहन करतो की कुठेतरी सुरुवात करणं महत्त्वाचं असतं. मी आदर्श अमृततुल्य हा चहाचा जो व्यवसाय आहे हा दोन हजार एकोणावीस साली सुरू केला होता. आज महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये आदर्श अमृततुल्यची शाखा आहे व ह्या माध्यमातनं, ह्या शाखेंच्या जाळ्याच्या माध्यमातनं, या प्रत्येक शाखेच्या माध्यमातनं तीस ते चाळीस लोकांना रोजगार उपलब्ध होतो. तर मराठी माणसाने व्यवसायाकडे आज वळणं खूप गरजेचं आहे आणि व्यवसायाच्या माध्यमातूनच आपण आयुष्यामध्ये प्रगती करू शकतो. हा मूलमंत्र आपण जोपर्यंत आत्मसात करत नाही तोपर्यंत मराठी माणूस व्यवसायामध्ये पुढे येऊ शकणार नाही. तर माझ्या सर्व मराठी बांधवांना व महाराष्ट्रातील तमाम होऊ घातलेल्या उद्योजकांना आवाहन आहे, मी तुमचा एक भाऊ म्हणून आदर्श अमृततुल्य हा व्यवसायाचा एक पर्याय म्हणून आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तर आपण, मी कुठलीही फ्रँचायझी फीज घेत नाही, हा माझा वैयक्तिक पॅशन आहे म्हणून मी चहाच्या व्यवसायामध्ये आहे. तसं मी बघितलं तर मी सुरुवातीला इंजिनियर, त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यानंतर वकील, त्याच्यानंतर आदर्श अमृततुल्य, त्याच्यानंतर मी सनद घेतली, नंतर प्रॅक्टिस सुरू केली. तर आपण व्यवसाय सांभाळून इतरही गोष्टी करू शकतो. आज आदर्श अमृततुल्यचा संस्थापक म्हणून ह्या गोष्टीबद्दल मला सांगायला खूप आनंद होतो की चहाच्या व्यवसायाच्या माध्यमातून माणूस त्याच्या आयुष्यातील सर्व स्वप्न पूर्ण करू शकतो. दिसायला व्यवसाय छोटा आहे, परंतु त्याच्या मागचं गणित खूप मोठं आहे. तर सर्व आपल्या युवा उद्योजकांनी याकडे बघणं गरजेचं आहे. मी आपल्या सा- आवाहन करतो की आपण आमच्याकडे आदर्श अमृततुल्यच्या शाखेच्या माध्यमातून नक्की या. आम्ही तुम्हाला पैसे नाही परंतु एक आपला बांधव म्हणून नक्की मदत करू का तुमचा व्यवसाय कशा प्रकारे आदर्श अमृततुल्यच्या माध्यमातून चहाचा व्यवसाय सुरू करून देता येईल. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.